vasaivirar शहर महानगरपालिकेत शिवसेना भाजप यांच्यात युती झाली आहे. आमचं जमलं असल्याचं मत महायुतीने व्यक्त केलं आहे. जिल्हा संपर्क प्रमुख आणि माजी आमदार रवींद्र फाटक, पालघरचे आमदार राजेंद्र गावित, नालासोपाराचे आमदार राजन नाईक, बोईसरचे आमदार विलास तरे आणि वसईचे आमदार स्नेहा दुबे-पंडीत तसेच पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत एक बैठक झाली असून या बैठकीत युतीबाबत शिक्कामोर्तब करण्यात आलं. मात्र अजून जागावाटपाबाबत चर्चा सुरू असल्याची माहिती युतीने दिली आहे.
आज भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना यांची आमची संयुक्त बैठक झाली. आमचे नेते, युतीचे नेते फाटक साहेब, आमचे जिल्हाध्यक्षा प्रज्ञाताई पाटील, आमचे आमदार स्नेहाताई, आमदार गावित साहेब, आमदार तरे साहेब, शिवसेनेचे जिल्हाप्रमुख तेंडुलकर साहेब, वसंत चव्हाण साहेब, अनेक लोक, अनेक प्रमुख कार्यकर्ते या बैठकीला उपस्थित होते. युती करण्याचा निर्णय आमचा अगोदरच झालेला आहे, तोही पक्का झाला. जागा वाटपासंदर्भात प्राथमिक चर्चा झाली. येणाऱ्या 3-4 दिवसामध्ये या संदर्भात अंतिम निर्णय होईल, कोण कुठली जागा लढवणार ती. पण एक असं ठरलं की महायुती म्हणून या vasai virar महापालिकेमध्ये महायुतीचाच महापौर बसवायचा असा एक निर्णय झाला.
vasai महानगरपालिकेवरती महायुतीचा झेंडा नक्कीच फडकेल असं मला काय वाटत, शंका वाटत नाही. निवडून येणारे जे नगरसेवकचे उमेदवार असतील तिथेच आपण विचार करून प्रत्येकजण आपापली उमेदवारी पक्ष मागत आहे आणि त्याच्या माध्यमातून मला वाटत नाही कुठे प्रॉब्लेम येईल असं. सुदेश चौधरीकडे आमचे अचानक आम्ही मुंबई याच्यामध्ये आलो होतो विभागामध्ये नगरपालिकेच्या माध्यमातून राजन नाईक पण कार्यक्रमात होते. आम्ही एकत्र बसलो, सुरुवात करायला सुरुवात झाली. जसं महाराष्ट्राचे मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, आमचे मुख्य नेते एकनाथ शिंदे साहेब यांनी जो आदेश दिला त्या माध्यमातून सर्वच महायुती झाली पाहिजे आणि त्याच्या माध्यमातून ही सुरुवात आहे.
त्यामुळे vasai विरारमध्ये महायुती विरुद्ध महाविकास आघाडी तसेच बहुजन विकास आघाडी अशी चुरस दिसणार आहे.